नमस्कार श्रोते हो. कविता आपल्या मनाबद्दल. मनाची चंचलता सर्वांनाच परिचयाची आहे. आपले मन हे खूप चंचल असते. आपल्याला मनाला ओळखल्यासारखं वाटतं, पण मन आपल्याला कधीच समजता येत नाही, ते स्वतःचे असले तरी. अशाच आशयावर असलेली ही आपली कविता मन नावाची. सागरा तुझी खोली मी मोजू जाता, सागरा तुझी खोली मी मोजू जाता, थोडी कमीच वाटली या मनाची खोली पाहता, थोडी कमीच वाटली या मनाची खोली पाहता. नभा तुझ्या अथांग रूपाला जाणू जाता, नभा तुझ्या अथांग रूपाला जाणू जाता, मनच मोठे वाटले त्याच्याकडे पाहता, मनच मोठे वाटले त्याच्याकडे पाहता. खरे सांगा कोण बरे मोठे तुमच्यात, खरे सांगा कोण बरे मोठे तुमच्यात, का मनाचाच सारा खेळ आहे याच्यात, का मनाचाच सारा खेळ आहे याच्यात. कधी भासते मजला शून्याहूनही कमी, कधी भासते मजला शून्याहूनही कमी, कधी बसते मन हे अनंत होऊनी, कधी बसते मन हे अनंत होऊनी. मी जाणू जाता त्याला येत नाही समजून, मी जाणू जाता त्याला येत नाही समजून, मला उगाच आभास होतो मी आहे त्यास जाणून, मला उगाच आभास होतो मी आहे त्यास जाणून. कसली चंचलता ही त्याच्यामध्ये भरली, कसली चंचलता ही त्याच्यामध्ये भरली, नभात फिरते कधीतरी लगेच जमिनीवरी, नभात फिरते कधीतरी लगेच जमिनीवरी. उगाच बसते कधी मग उदास होऊन थोडे, उगाच बसते कधी मग उदास होऊन थोडे, कधी त्या उत्साहाने भरून होते वेडे, कधी त्या उत्साहाने भरून होते वेडे. कसे या मनाला मी समजून घ्यायचे सांगा, कसे या मनाला मी समजून घ्यायचे सांगा, सापडला का कधी कोणास त्याचा तो धागा, सापडला का कधी कोणास त्याचा तो धागा. धन्यवाद श्रोते हो.